हा महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. पुरणपोळी ही फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशातील विविध राज्यात खाल्ली जाते. सामान्यतः सण आणि गुढीपाडव्यासारख्या विशेष प्रसंगी पुरणपोळी हा पदार्थ बनवला जातो. त्यामुळे या गुढीपाडव्याच्या निमित्ताने Rose Essence Puranpoli कशी बनवली जाते ही रेसिपी जाणून घेऊया स्मिता कापडणे यांच्याकडून.
नमस्कार सखींनो, मी तुम्हाला आज Rose Essence Puranpoli बनवायला शिकवत आहे. चला तर मग त्याचा आपण आज साहित्य बघूया. चणा डाळ, मैदा, वेलची, रोझ इसेन्स, मीठ, तूप, साखर, सुंठ पावडर आणि गुलाब. चला आपण आता कृतीकडे वळूया. इथे आपण चणा डाळ शिजवून घेतलेली आहे. शिजवलेली चणा डाळ आपण बाउलमध्ये काढून घ्यावी आणि इथे बाजूला आपण मैदा भिजवून घ्यायचा आहे. मैदा भिजवताना त्याच्यामध्ये थोडं तेल, मीठ आणि रोझ इसेन्स घालून मैदा आपण छानसं मळून घ्यायचा आहे. प्रथम कढईमध्ये आपण पुरणाचं सारण घेतलेलं आहे. ते सारण आपण छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं. थोडं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडी साखर ॲड करायची आहे. साखर त्यामध्ये आपण वेलची पावडर घालायची आहे, थोडं सुंठ पावडर घालायची आहे. साखर वितळेपर्यंत छान असं मस्त खरपूस ते तयार करून घ्यायचं आहे सारण. हे बघा, आता इथे आपले जे सारण आहे ना ते छान असं कलर्स यायला लागलेला आहे त्याला छानपैकी गुलाबी सर. मग त्यामध्ये आपण थोडं इसेन्स घालूया आणि आपल्या ताज्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या मी ॲड करणार आहे. त्या अशा आपण बारीक कट करून त्यामध्ये ॲड करूया, जेणेकरून आपलं पुरण आहे ना पिवळं गुलाबी असं छान रंगीत दिसेल आणि ते खातानाही चविष्ट लागेल आणि मुलंही म्हणतील अरे वा, ह्यावेळेस जरा काहीतरी वेगळं केलं आहे आईनी. हे बघा, आता आपलं इथे हे पुरण तयार झालेलं आहे आणि थोडंसं जरा गार झालं का आपण पुरणपोळी तयार करून घेऊया. आता आपण तयार झालेले पुरण हे पिठाच्या पाळीमध्ये भरून घेऊया. हे छान असं वाटी करून त्यामध्ये आपण जेवढं पुरण बसल तेवढं भरून घ्यायचं. त्यामुळे कसं जरा दाटसर पुरणपोळी येणार आणि पुरण सर्वीकडे छान पसरणार. हे बघा, मी आता असा हा उंडा तयार करून घेतलेला आहे. आता आपण तो लाटूया.
पुरणपोळी करताना ती हलक्या हाताने लाटावी, जेणेकरून ती फुटणार नाही, काही नाही आणि पुरण आपलं चौ बाजूला छानसं पसरणार. हे बघा आता आपली पुरणपोळी किती छान अलगद सगळीकडनं फिरते आहे आणि पुरणही चारी बाजूला पसरलं जाते आहे. आता ही माझी पुरणपोळी तयार झालेली आहे. हे बघा आपलं पुरण किती सुंदर दिसतंय, त्यातल्या त्या गुलाबाच्या पाकळ्या, रोज इसेन्स असं छानसं त्यामध्ये आपल्याला दिसतं आहे आणि ते तयार झाल्यावरही छान दिसणार. ही बघा आपली आता ही पुरणपोळी तयार झालेली आहे. आता ही पुरणपोळी भाजण्याकरता ठेवणार आहे. त्याकरता मी थोडंसं आपलं तूप घेतलेलं आहे, ते तूप मी टाकलं आणि त्यामध्ये आपली ही पुरणपोळी भाजायला ठेवणार आहे. पुरणपोळी आपण भाजत असताना त्यावर थोडं थोडं तूप जर सोडलं ना तर पुरणपोळी आपली छान अशी फुगते. हे बघा छान आपली पुरणपोळी आता टम्म फुगलेली आहे. त्यावर असं साजूक तूप टाकायचं.
त्यामुळे या गुढीपाडव्याच्या निमित्ताने युनिक व जरा हटके Rose Essence Puranpoli कशी बनवली जाते ही आपण पाहिली. News eighteen local, Priyanka Jagtap, Mumbai.